AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मनसेच्या आमरण उपोषणाला दिव्यातील भाजपानं दिला पाठिंबा. दिव्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मनसेचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील आमरण उपोषणाला बसले आहेत. आजचा उपोषणाचा पाचवा दिवस होता. आतापर्यंत ते फक्त पाणी घेत होते. उद्यापासून ते पाणी सुद्धा घेणार नाहीत. आजच्या पाचव्या दिवशी दिव्यातील भारतीय जनता पार्टीनं या मनसेच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलाय. दिव्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पाठिंबा देण्यासाठी दुपारी 12:30 वाजता आले होते. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
काय सांगाल दादा, मनसेकडून आमरण उपोषण चालू आहे. प्रकाश पाटील हे उपोषणाला बसलेले आहे. आजचा पाचवा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीकडून आपण त्याला पाठिंबा देण्यासाठी आले, काय माहिती द्या तुम्ही?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील हे 24 डिसेंबर रोजी पाण्याचा मुद्दा घेऊन अमरण उपोषणासाठी ते बसलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे आणि या गेंड्याच्या कातडीचे जे प्रशासन आहे त्यांना 5 दिवसांमध्ये देखील जाग आलेली नाहीये. पाण्याची गंभीर समस्या आज दिवेकरांना भेडसावत आहे. या पाण्यासाठी आमच्या दिव्यातील माता भगिनींनी, कितीतरी माता भगिनींनी मागे जीव गमावलेले आहेत. रेल्वेच्या लाईन पटरी क्रॉस करून ते पाणी घेऊन जात होते पहिले पूर्वी.
दादा, काय सांगाल, आतापर्यंत नगरसेवकांचे पद संपलेलं आहे तरी सुद्धा त्यांची मक्तेदारी चालत आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बघा, महापालिकेचे जे पदाधिकारी, जे नगरसेवक लोकप्रतिनिधी निवडून आलेले होते, ते त्यांचा कालावधी संपून 3 वर्ष झाले, तरी अधिकाऱ्यांचा आणि त्यांचा जे लागेबंदी आहेत, म्हणजे ते कसल्या कुठली आर्थिक व्यवहार जे काय असतील ते त्यांना सांगणार सोसायटीची काही लोकांची की तुम्ही त्यांच्याकडनं चिठ्ठ्या आणा, मग आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे हे लागेबांधे जे आहेत, म्हणजे हे यांचं आर्थिक सगळं बंद जोडलेलं आहेत सगळ्या गोष्टी, आणि ते मग त्यांची चिठ्ठी आणायला जाणार आणि मग ते तेव्हा तो इंजिनियर येऊन त्यांची लाईन जोडणार. ते किती दिवस चालणार, किती दिवस चालणार? आम्ही जे अनेक वर्षापासून जे सांगतोय की तुम्ही दिव्यामध्ये गल्लोबोळी जोपर्यंत पाईपलाईन फिरवत नाही तोपर्यंत दिव्याचा पाणी प्रश्न सुटणार नाही. आज अमृत योजनेचं काम चालू आहे, त्याच्यावर सुद्धा मक्तेदारी. ते लोक बोलणार की नाही इकडनंच अशी लाईन गेली पाहिजे, इथे या, हे स्वतः इंजिनियर आहेत का इकडची लोक? इंजिनियर लोकांनी तो ठरवलं पाहिजे की या ठराविक एरियामध्ये इतक्या बिल्डिंग्स आहेत की तिथे इतक्या व्यासाची पाईपलाईन टाकली पाहिजे. हे कोण सांगणार? हे सांगणार इथे 4 इंची टाका, इथे 6 इंची टाका. ही कुठली पद्धत आहे? ही पद्धत ही अशी जी चालू आहे दिव्यात, म्हणजे हम करो सो कायदा जो चालू आहे, सर्वसामान्य लोकांना जो वेठीस धरला पाहिजे, हे संपलं पाहिजे कुठेतरी.